Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. तर आज आपण झटपट असा कुकरमध्ये मसाले भात अगदी लग्नाच्या पंक्तीत कसा असतो तसा फ्लेवरचा करणार आहोत. आता दिवाळी चालू चालू झालेली आहे. दिवाळी फराळाचं करायची लगबग महिलांची सुरू आहे. त्यात स्वयंपाक तर रोजच करायला लागतो, सकाळी नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं. मग अशा ह्याच्यामध्ये घाईघाईमध्ये आता स्वयंपाक करायचा, तर मग असा मस्त टेस्टी मसाले भात केला की सगळे पोट भरून चविष्ट अगदी होतो, पोट भरून खातात आणि आपलाही वेळ वाचतो. पोळ्या लाटा, भाजी करा, कुकर लावा, त्यापेक्षा हा एक कसा चविष्ट मसाले भात करा तुम्ही, झटपट होतो कुकरमध्येच डायरेक्ट आणि सगळेजण पोट भरून खातात आणि आपणही थोडं रिलॅक्स होतो, कारण आपली धावपळ चालू आहे सध्या, साफसफाई झालेली आहे दिवाळीच्या आधी, मग अगदी फराळाचं करायची लगबग महिलांची, रांगोळ्या काढा आहे, ते भरपूर कामं असतात. तर अशा ह्याच्यात थोडंसं एक मी विश्रांती नाही म्हणता येणार, पण थोडंसं असं झटपट मी हा आणलेला आहे मसाले भात. तर तुम्ही करून बघा अशी रेसिपी. तर चला तर बघूया साहित्य काय काय घेतलं आहे मी. इथे मी तांदूळ घेतलेला आहे बासमती, धुवून घेतलेला आहे स्वच्छ. इथं भाज्या घेतलेल्या आहेत मी, वटाणे अर्धी वाटी, गाजरचे तुकडे अर्धी वाटी, फ्लॉवरचे तुकडे अर्धी वाटी, फरसबी अर्धी वाटी, तोंडली अर्धी वाटी आणि एक मोठा ब-, बटाटा घेतलेला आहे. इथे एक मोठा कांदा बारीक चिरलेला आहे उभा, एक टोमॅटो घेतलेला आहे. इथे मी दोन ते तीन टेबल स्पून खोबरं भाजून घेतलेलं आहे. हे खडे मसाले आहेत, तुम्ही बघू शकता. दालचिनी, दोन चक्री फूल आहे, दीड चमचा धने आहे, अर्धा चमचा बडीशोप आहे, तीन विलायची आहे, चार ते पाच मिरी आणि दोन ते तीन लवंगा. हे आपल्याला मी हे सगळं भाजून घेतलेलं आहे मंद गॅसवर. आधी आपल्याला सर्वप्रथम मसाला तयार करून घ्यायचा आहे. जास्त बारीक नाही करायचा, असा भरडच करायची आहे. हा आपला सुका मसाला आणि ओला मसाला हा हिरवा वाटण करायचा आहे आपल्याला. हे तमालपत्र फोडणीसाठी घेतलेलं आहे. हिरवं वाटणमध्ये चार मी मिरच्या घेतलेल्या आहे, मूठभर द-, देठासकट कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा इंच आलं आणि दहा बारा पाकळ्या लसूण घेतलेला आहे. तर आता आपण सर्वप्रथम हा मसाला वाटून घेऊया जाडसर. चला तर आता बघूया. हे आताच खोबरंही करून घेणार आहे आपण, म्हणजे हा आपला सुका मसाला झाला, गरम मसाला घरीच आपण केलेला आहे. मस्त टेस्टी होतो भात आपला. आणि नंतर हिरवं वाटण करणार आहोत. आणि फोडणीसाठी एक तमालपत्र, कढीपत्त्याची पानं, थोडेसे काजू घेतलेले आहे आणि जिरे मोहरी. हा असा आपण जाडसरच करून घेतलेला आहे मसाला मिक्सरला. आता हा झालेला आहे. आता आपण हिरवं वाटण करूया. हे सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला, हे पण करून घेऊया आपण. आता आपण गॅस चालू केलेला आहे, कुकर ठेवलेला आहे गॅसवर. आता आपण तीन चमचे तेल घालणार आहोत. तेल आपलं छान गरम झालं की आपण जिरी मोहरी घालूया. एक चमचा मोहरी. मोहरी चांगली आपली तडतडली की एक चमचा जिरं घालूया. बघू शकता तुम्ही. आता आपली मस्त तडतडली आहे मोहरी. आता आपण जिरं घालूया एक चमचा. जिरं पण छान फुलून द्यायचं. जिरं फुललं की आपण त्यामध्ये कढीपत्त्याची पाने घालूया सात आठ फ्लेवरसाठी. एक तमालपत्र घालूया. काजूचे तुकडे घालूया. आता कांदा घालूया एक, आपण चिरून ठेवला उभा. चांगला परतूया. कांदा आपला सोनेरी रंगावर करून घेऊया आपण, खूप पण नाही, साधारण गुलाबी रंगावर.
बघू शकता तुम्ही. हिंग घालूया आपण किंचित, हळद घालूया अर्धा चमचा, आता टोमॅटो घालूया आपण. एक टोमॅटो होता बारीक चिरलेला. मीठ घालूया चवीनुसार. तुम्हाला तूप घालायचं तर तूपही तुम्ही फोडणीला आता घालू शकता. मी तेलच घातलंय, मी तूप नंतर घालणार आहे वरतून. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ताजं हिरवं वाटण घालायचं आहे. आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं जे आपण वाटण केलं होतं हिरवं ते घालूया. ते पण छान परतून घेऊया आपण. मिरचीचा लसणाचा कच्चेपणा गेला पाहिजे. आलं, लसूण, हिरवी मिरचीचा कच्चेपणा गेला पाहिजे. बघू शकता तुम्ही. आता आपल्याला लाल तिखट घालायचं आहे त्यामध्ये. छोटा चमचा आहे म्हणून दोन चमचे घातलं. आणि जो आपण गरम अख्खे गरम मसाले आपण वाटले होते ना, तो मसाला घालायचा आहे सर्व. आणि परतून घ्यायचं छान, सर्व एकत्र छान परतून घ्यायचं. फ्लेवर अगदी अप्रतिम सुटलेला आहे मसाल्याचा, अगदी टेस्टी होणार आहे आपला भात. आता ह्यामध्ये आपण ज्या भाज्या सगळ्या धुवून ठेवलेल्या आहेत त्या घालूया.
छान परतूया आणि दोन ते तीन मिनिटं जरा वाफ देऊया आपण, असं करून घेऊया आपण. म्हणजे या भाज्यांना छान आपले मसाले कोट होणार, छान टेस्ट उतरणार. दोन ते तीन मिनिटं आपण असंच ठेवूया. लो टू मीडियम गॅसवरच, फास्ट नाही करायचं. आता दोन मिनिटं झालेले, दोन ते तीन मिनिटं. आता बघूया आपले कसे कोट झालेत मस्त भाज्या. बघू शकता तुम्ही, अगदी फ्लेवर इतका अप्रतिम सुटलेला आहे, सुगंध मसाल्याचे, भाज्या. आता आपण ह्यामध्ये तांदूळ घालूया आणि ते सुद्धा छान मिक्स करूया, परतून घेऊया ह्या भाज्यांमध्ये. मोठ्या दोन वाट्या घेतलं होतं आपण, म्हणजे अर्धा किलो तांदूळ बासमती. छान आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया तांदूळे. बघू शकता तुम्ही. तुम्हाला गरम मसाले घालायचे तर तुम्ही घालू शकता. जे मी केलेत मसाले मिक्सरला त्याच्याऐवजी तुम्ही गोडा मसाला घालू शकता किंवा असे गरम मसाले, पावडर मसाले तुम्ही घालू शकता. मला असा करायचा होता कारण कसे ताजे मसाले असतात ना, अख्खे मसाले, मग फ्रेश मसाला तयार होतो, त्याची चव अप्रतिम लागते ह्या भाताला. त्यामुळे मी ना असेच करून घेतलेले आहे मसाले. बघू शकता तुम्ही, आपण छान परतून घेतलेला आहे. आता आपल्याला दोन वाटी तांदूळ होते आपले, तर आपल्याला त्याच्या डबल म्हणजे चार वाटी पाणी टाकायचं आहे. तर मी इथे पाणी ग ऑलरेडी गरम करून ठेवलेलं आहे, ते घालते चार वाट्या. ही वाटी होती, या वाटीच्या मेजरमेंटनुसार तांदूळ घेतला होता आपण. आता बघू शकता तुम्ही, आता मी ह्या स्टेजला तूप घालणार आहे, एक चमचा, एक ते दीड चमचा. फ्लेवर छान येणार आपल्या भाताला. परत एकदा मिक्स करूया. आणि आपल्याला एकच शिट्टी करायची आहे. लो टू मीडियमवर, खूप फास्ट नाही आपल्याला करायचा गॅस. लो टू मीडियमवर आपण मीठही आपण एकदाच घातलेलं आहे सुरुवातीला. आता छान लो टू मीडियमला एक शिट्टी करून घेऊया आपण. आता एक शिट्टी झालेली आहे लो टू मीडियमला. आपला कुकर गार झालेला आहे, आपण बघूया उघडून. आपला पुलाव भात कसा झालेला आहे बघूया. अप्रतिम झालेला आहे, मोकळा मोकळा बघा, अगदी तुम्ही बघू शकता मस्त झालाय. बघू शकता तुम्ही आपला कसा झालेला आहे भात. तर आज मी तुम्हाला लग्नाच्या पंक्तीसारखा मसाले भात करून दाखवलेला आहे, घरच्या घरी अगदी सोपी पद्धत. तुम्ही बघू शकता अप्रतिम झालेला आहे. तुम्ही सुद्धा असा करू शकता. आणि अर्धा किलो तांदूळ मी घेतले होते, दोन वाट्या तर दोन वाट्या सर्व भाज्या घेतलेल्या आहे. तुम्हाला तुमच्या ज्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल असेल त्या तुम्ही घालू शकता. माझ्याकडं होत्या म्हणून मी घातल्या, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता भाज्या. अशा प्रकारे सुंदर मस्त असा मसाले भात झालेला आहे लग्नाच्या पंक्तीसारखा. तर तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? माझी रेसिपी आवडली असेल तर संगीताज किचन वाइब्सला लाईक करा, सबस्क्राईब करा. आतापर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा छान छान आवडली असेल तर. माझे दिवाळीचे पदार्थ सर्व करून दा दाखवलेले आहेत मी व्हिडिओवर. आणि आता मी हा भात, मसाले भाताची रेसिपी घेऊन आलेली आहे आज. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.